नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा तुमचं Afsar tech YouTube Wale Baba या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण कीर्तन ऐकणार आहोत. तर या कीर्तनाच्या माध्यमातून म्हणजे बाप काय असतो, बापाला मुलीचीच जास्त ही काय येते, किंवा मुली बापालाच का पसंत करतात, किंवा बाप मुलीला जास्त का जिव्हाळा लागतो, तर ह्याच्या पाठीमागची सर्व सत्य परिस्थिती या कीर्तनातून आपण ऐकणार आहोत. आणि ज्या लोकांना हा व्हिडिओ आवडेल, म्हणजे सर्व लोकांना तर मी विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि ह्या चॅनलला शेअर करावा आणि ज्या सबस्क्राईब करावं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आपण ऐकणार आहोत. तर व्हिडिओला स्टार्ट करूया.
त्या बंगल्याच्या ओट्यावर जर तुमचे मायबाप बसलेले असतील ना दादा, तो बंगला हा राजवाड्यासारखा दिसत असतो.
बाप काय असतो, बाप आपल्यासाठी काय करतो, ह्या व्हिडिओमधून आपल्याला माहिती मिळणार.
आणि ऐका, त्या बंगल्या जर तुमचे मायबाप नसतील ना, त्या बंगल्याला सुद्धा किंमत शून्य आहे.
आई मुलावरच का जीव किंवा बाप मुलीवरच का जीव,
आणि एखाद्या गरीबाची झोपडी असू द्या, त्या झोपडीसमोर जर म्हातारी आई आणि म्हातारा बाप बसलेले असले ना, ती झोपडी सुद्धा राजवाड्यापेक्षा मोठी दिसत असते महाराज.
बाप कितीही खोटा असला तरी आपल्या मुलीला
खऱ्या अर्थानं आपला मुलगा जर गाडीवर बसून चालला ना, ती म्हातारी आई जिथपर्यंत नजर पुरते तिथपर्यंत त्या लेकाकडे पाहत असते आणि देवाकडे हात जोडत असते, देवा माझा लेक जसा गेला ना आनंदामध्ये, तसा सुखामध्ये आनंदामध्ये वापस येऊ दे.
राणीसारखं ठेवतो.
आणि या जगाच्या पाठीवर फक्त आईच असते. आपल्या लेकराविषयी दुसऱ्याविषयी भगवंताकडे आनंद मागत असते, ती आपली आई असते दादा. अरे आई म्हणजे काय? आई म्हणजे भाजीतलं मीठ आहे, आई म्हणजे भाकरीचं पीठ आहे, आणि आई म्हणजे या जगातलं अन्यायाविरुद्ध लढणारं हे पहिलं विद्यापीठ आहे, तिला आई म्हणतात.
आई बापाची तुलना या जगाला कोणालाच येणार नाही.
अरे काय त्या आईचं अंतकरण असतं ऐका ना.
आणि बाप म्हणजे
आपला जन्म होण्याच्या वेळेस त्या गोष्टीचं नावच आहे बाळ किंवा अंत, बाळंत.
बिल्डिंग दाता किंवा अन्नदाता असं काही लोक म्हणतात त्याला.
तुमच्या आमच्या जन्मासाठी जी बाई स्वतः अंत स्वीकारते, मरण स्वीकारते, तिचं नाव आई आहे महाराज.
बापाला तुमच्या संकटातला किंवा तुमच्या कुठल्याही बाबतीत महत्त्वाचं आणि मोठ्या मोठ्या संकटाला
अरे ते काय आईचं कर्तृत्व सांगावं, काय कर्तृत्व सांगावं. माता मावल्या तिथे तुम्ही रडणार आता.
बापच लागतो.
ज्याची आई लहानपणी गेली ना, त्याला विचारा आईची किंमत काय असते. आई बाप गेल्याच्या नंतर तुम्ही कोट्यावधी करोडो रुपये कमवू शकता, पण मायबाप आणू शकत नाही महाराज. इथे माता माऊल्या बसलेल्या आहेत. ज्या माता माऊलीचे आई वडील गेले ना, त्या माता माऊलीला विचारा, तुम्ही माहेराला जाता का हो? त्या सरळ सांगतात, महाराज आमच्या माहेरात आमचे मायबापच नाही तो महाराज, आम्ही कोणाकडे जाऊ? आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थानं तुमचे मायबाप गेले ना, त्या दिवशी तुमचा हक्काचा उमरा संपला महाराज.
व्हिडिओ ऐकल्याबद्दल.
त्या दिवशी सुखाचा सागर आटला.
हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट्स तुम्हाला सांगायला विसरू नका.
मुंबईच्या ठिकाणी कार्यक्रमाला गेलो, माझा अनुभव मांडतो.
तर असेच आपण असे कीर्तनाचे व्हिडिओ किंवा हे असेच कीर्तन आपण या चॅनलवर बघणार आहोत.
5 वर्षाचा मुलगा होता. बर्थडे पार्टीच्या निमित्तानं कीर्तन होतं.
आणि
काही मुलांच्या अंगावर नवे कपडे होते,
तुम्हाला अशीच प्रेरणादायक व्हिडिओ बघायला मिळतील.
पण एक मुलगा होता, त्याच्या शर्टाला गुंड्या सुद्धा नव्हत्या. सगळे मुलं हसत खेळत होते, कुणी चिवडा खात होतं, कुणी बुंदी खात होतं, कुणी केक खात होतं. पण आता जसं आलो, मला आत बसवलं घरामध्ये, तसं त्या लोकांना बंगल्यामध्ये बसवलं.
आई बाप म्हणजे काय असतं?
मला एक मुलगा कोपऱ्यामध्ये रडत रडत रडताना दिसला. जवळ माता मावल्या बसलेल्या होत्या. ऐका ना, मला राहावलं नाही का? त्या घरातल्या भिंतीवर एक 25-26 वर्षाच्या तरुणीचा फोटो लटकवलेला होता आणि त्या फोटोला हार घातलेला होता. मला संशय आला, ही एक तर या घरातली लेक असावी, नाही तर या घरातली मुलगी सून असावी. मी सगळ्या माता माऊल्यांना सांगितलं, मला आराम करायचा आहे, तुम्ही थोडं बाहेर जा. बिचाऱ्या सगळ्या बाहेर गेल्या आणि त्या लेकराला जवळ बोलून घेतलं. बाळा इकडे का रडतोस? अरे तुझ्या शर्टाला गुंडे नाहीत. त्याचा पाय पाहिला मी, पायाला सुद्धा जखम झालेली होती. विचारलं त्याला, काय झालं बाळा, कितवीला आहे? त्यानं सांगितलं 5वीला आहे. अरे तुझ्या शर्टाला गुंड्या नाही, पायामधून रक्त येतंय, आईला सांग ना तू नवा शर्ट घेऊन दे. त्यांना सांगितलं, महाराज तेच सांगतोय ना. अहो महाराज तुम्ही महाराज आहात ना. अहो माझी आई मला गेली 3 वर्षापासून बोलत नाहीये महाराज. रोज दुःखाच्या ठेचा खातोय महाराज मी.
शाळेत जायला दप्तर नाही महाराज, पायामध्ये चप्पल नाही. क्षणाक्षणाला मी त्या आईकडे विनंती करतो, पण माझी आई मला आवाज द्यायला तयार नाही महाराज. तुम्ही महाराज आहात,
देवाने
आवाज सांगा ना माझ्या आईला मला आवाज द्यायचा.
तर आई बापाला
माझ्या आईला सांगा ना, आई अगं तुझ्या लेकराला पायाला जखम झाली, आई तुझ्या लेकराला शाळेत जायला चप्पल नाही ग, आई तुझ्या लेकराला शर्ट चांगला घालायला नाही ग. त्या आईला सांगा ना महाराज. मी म्हटलं, बाळा का तुझी आई तुला बोलत नाही, का बोलत नाही? कुठे तुझी आई मला दाखव. ऐका ना महिला, त्या मुलानं माझ्या छातीशी मिठी मारली आणि मोठ्यानं आंबरडा फोडला आई म्हणून.
बाप मुलीसाठी काय
मी म्हणलं, बाळा तुझी आई कुठे? मी सांगतो आईला. त्या मुलानं त्या फोटोकडे हात केला आणि मला सांगितलं, महाराज ती माझी आई आहे हो, सांगा ना माझ्या आईला तू मला कधी आवाज देशील? त्यानं हे वाक्य बोलल्याच्या नंतर मला सुद्धा अश्रू राहिले नाही. त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि खऱ्या अर्थानं भगवंताला हात जोडले, देवा कोणाच्या आयुष्यात असा प्रसंग नको येऊ देऊ.
दिलेला धोका बाप कधी शकत नाही.
नाही का? काय त्या आईचं काळीज असतं महाराज. एक कवी म्हटले, कशाला गेलीस सोडून आई स्वर्गाला, कोण वाढवेल तुझ्या या बाळाला, 9 महिने 9 दिवसाची केलीस तू वारी, कितीही दुःख आले तरी तू पदराला बांधून गेली. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वाढवेल तुझ्या या बाळाला. म्हणून ऐका ना, महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असतील, आयुष्यात काही करा, पण म्हातारे मायबाप झालेले असले ना,
कमेंट करून सांगायला विसरू नका.
कोणाच्या बोलण्यावरून, कोणाच्या सांगण्यावरून त्या मायबापाच्या डोळ्यात आसरू येतील असं कधी कृत्य करू नका. अरे तो माय आणि बाप नावाचा देव आहे ना, एकदा जर घरातून गायब झाला ना महाराज, आयुष्यभर तुम्ही काही करा, पुन्हा ते माय आणि बाप नाही येऊ शकत महाराज.
आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. हा एक प्रेरणा व्हिडिओ
लहान मुलगी असते, आई हक्कानं त्या मुलीची वेणी घालते.
तुम्हाला
आता किती हे आपण प्रयत्न केले
आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का,
तर सत्यभामा आई आपल्यामध्ये नाही येऊ शकत.
यामध्ये
उभा आयुष्य काबाड कष्ट केले या महाले परिवारासाठी, लेकरं राहण्याची मोठी केली,
कीर्तन पाहिजे, पाहिजे त्यामुळे तुमचा खास तर हा व्हिडिओ, कारण जगात जे शक्य परिस्थिती नाही
या महाले परिवाराला आशीर्वाद दिला आणि सुखाचा संसार फुलवला आणि स्वतःची प्राणज्योत मावलली.
ते पळून जाते असं या व्हिडिओमध्ये.
नाही येऊ शकत पुन्हा.
तर ह्या परिस्थितीला हा व्हिडिओ उपयोगी
ती ईश्वराची नियमित आहे महाराज, नियत आहे ती, कुणाला चुकलं नाही जन्म मरण.
कारण दाखवतोय काय असतं
जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कार्य कुणी जीवनात.
कधी.
वर्धमान दे दे चाले मार्ग दीक्षयाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. आणि आपण जे सर्वजण जमा झालो ना महाराज, एकमेकाला भेटतो आपण रोज. कितीही आपल्या आयुष्यातला वैरी असेल ना एखादा, त्याच्या संग वैर धरू नका. अरे हे आयुष्य आपलं आज आहे तर उद्या नाही, क्षणाचा भरोसा नाही या आयुष्याचा. म्हणून प्रत्येक क्षण जपता येईल तो आनंदाने जपा. अरे तुमची आमची भेट झाली ना, वैर कुणाचं धरू नका. तुमची आमची भेट झाली ही कशासारखी आहे? समुद्रामध्ये जशी दोन लाकडांची भेट व्हावी ना, लाटेनं मिळत मिळत, एक लाट आल्याच्या नंतर दोन्ही ही ओंडके बाजूला होतात, पुन्हा त्यांची भेट होत नाही. तसं तुमचं आमचं जीवन आहे. आयुष्यामध्ये मरण रूपी जर लाट आली ना, पुन्हा तुमची आमची भेट नाही महाराज. म्हणून दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही भेट. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. अरे बाहेरच्या बरोबर तर वैर धरूच नका, पण घरातल्या मायबापाला सुद्धा दुःख लागून देऊ नका. का? देवाचा आशीर्वाद नाही कमवता आला तरी चालेल, पण त्या घरातल्या मायबापाचा आशीर्वाद कमवता आला पाहिजे महाराज. अरे जशी आई असते ना तसाच घरातला बाप असतो महाराज. ऐका.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.